नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे इथं अंडा राईस. त्याच्यासाठी मी इथे एक दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये आता मी हा उभा चिरलेला कांदा आहे तो टाकणार आहे. हा राईस आपण राहिलेल्या शिळ्या भातापासूनही ब-, बनवू शकतोय किंवा गरम गरम भात करूनही थंड करून तो बनवू शकतोय. मी इथं बासमती राईसचा हा अंडा राईस बनवणार आहे. त्याच्यासाठी मी पांढरा भात करून घेतलेला आहे. छान तेलामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घालायची. त्यामध्ये आपल्याला दोन अंडी फोडून टाकायचे. मी इथं दोन घेतले, तुम्ही तुमचा भाताचं प्रमाण केवढं आहे त्यानुसार घेऊ शकता अंडी. एक दोन मिनटं त्याला व्यवस्थित हे सेट होऊ द्यायचं आहे अंड्याला आणि नंतर हलवून घ्यायचं. अंडं पण छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे अर्धा चम्मच. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं आहे एक चम्मच, एक ते दीड चम्मच टाकायचे. तुम्हाला तिखट हवं असेल तर आणखीन टाकू शकताय. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हा बासमती राईस आहे, तो मी शिजवून घेतला आहे आणि गार करून घेतला आहे, तो घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये.
ह्याच्यावरती आपल्याला बिर्याणी मसाला एक चमचा ॲड करायचा आहे, गरम मसाला एक चमचा ॲड करायचा आहे, कोथिंबीर घालायची. तुम्ही इथं कांद्याची पातही घालू शकता, मी इथं कोथिंबीर घातलेलं आहे आणि हा आपल्याला हलक्या हाताने आता हलवून घ्यायचा आहे. तर हा बघा, हा आपल्याला एक दोन ते तीन मिनटं वाफेवर परतून घ्यायचा आहे. हा आपला अंडा राईस, अंडा फ्राईड राईस तयार झालेला आहे खाण्यासाठी. हा आपला राईस तयार झालेला आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.